इयत्ता 11वी 12वीत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मोठ्या शहराप्रमाणेच आधुनिक व परिपूर्ण शैक्षणिक प्रगतीच्या दृष्टीने सुसज्ज विद्यालय म्हणजे विद्याभारती विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय दिग्रस. आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज विज्ञान व संगणक लॅब, अत्यंत माफक शैक्षणिक शुल्क. मानोरा, आर्णी व दारव्हा येथील विद्यार्थ्यांसाठी माफक शुल्कात बस सेवा उपलब्ध. त्वरा करा व सत्र 2024-25 करिता आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. कार्यालयीन वेळ सकाळी 8 ते दुपारी 4 पर्यंत. संपर्क साधा नितीन राऊत, हेमंत दुबे, विद्याभारती विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, साई लीला नगरी, नवीन बसस्थानक, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras तालुक्यातील बंजारा बहुल भागात 68 ते 75% मतदान. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची निवडणूक 26 एप्रिल रोजी पार पडली. दिग्रस तालुक्यातील ग्रामीण भागात ताकदीनिशी मतदान झाले. अनेक अशी गावे आहेत जिथे 68 ते 75 टक्क्यापर्यंत मतदान झाले. दिग्रस तालुक्यातील बंजारा बहुल भागात भरभरून मतदान झाले. तालुक्यातील शिवनी येथील 579 मतदारापैकी 453 मतदारांनी मतदान केले, तर आरंभी येथील 3 केंद्रावरील 2858 मतदारापैकी 1958 मतदारांनी मतदान केले. वडगाव येथील 343 मतदारापैकी 268 मतदारांनी मतदान केले. आमला बुद्रुक येथे 1144 मतदानापैकी 663 मतदान झाले. आमला खुर्द येथे 676 पैकी 461, तर तिवरी येथील 2 केंद्रावर 1476 पैकी 1037 मतदान झाले. लिंगेवाई 1145 पैकी 640, वाईलिंगी 676 पैकी 441, रामगाव 743 पैकी 545, खेकडी येथे 526 पैकी 340 मतदान झाले. तर साखरा येथील 3 केंद्रावर 2833 पैकी 1871 मतदान झाले. गांधीनगर येथे 994 पैकी 670 मतदान झाले. मोरखड येथे 563 पैकी 456 मतदान झाले. हर्सुल येथील 2 केंद्रावरील 2383 पैकी 1521 मतदान झाले. मांडवा येथील 3 केंद्रावरील 1986 पैकी 1478 मतदान झाले. बोरी येथे 398 पैकी 334 मतदान झाले. रोणादिवे येथे 825 पैकी 602, चिंचोली क्रमांक येथे 751 पैकी 534 मतदान झाले. तर कळसा येथील 2 केंद्रावरील 1379 पैकी 976 मतदान झाले. तर मोख येथे 3 केंद्रावरील 2593 पैकी 1590 मतदान झाले. चिंचोली क्रमांक 2 येथील 2 केंद्रावरील 1478 पैकी 1068 मतदान झाले.
उर्वरित दिग्रस तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये झालेले मतदान पुढच्या बातमीपत्रात दाखविले जाईल. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.